खरं म्हणजे या पुस्तकाची सुरुवात जसं आता राणींनी सांगितलं तसं 3-4 वर्षापूर्वी झाली. आणि खरं एखाद्या कलाकाराची कला आपण बरेच वर्ष ऐकत असतो आणि मग पुस्तकच लिहावंसं का वाटलं? तर असं झालं की मी जेव्हा माणिकबाईंची अनेक गाणी वेळोवेळी परत परत अशी ऐकत होते, कधीतरी माझ्या मनात आलं की अरे, पहिली गोष्ट म्हणजे की ही गाणी मी गेली 50 वर्ष ऐकते आणि आजही जेव्हा त्यांचं सावळाचा रंग तुझा मी ऐकते तर तेव्हा जेव्हा तेव्हा लोक मोहून गेले होते तर तोच मोह आजही मला ह्या गाण्याचा पडतो. अशी किती गाणी सांगावी, असं जवळजवळ त्यांचं प्रत्येक गाणं की जे 70-75 वर्षानंतरही आजही तितकंच ताजंतवानं वाटतं. मग मनात असा विचार आला की माणिकबाईंनी किती विविधता आपल्या गाण्यांमध्ये जपलेली आहे. आणि सुरुवात झाली त्यांची खरं म्हणजे शास्त्रोक्त संगीताच्या बैठकी करणारी गायिका, वय किती तर 13-14 वर्ष. 13-14 वर्षापासून शास्त्रीय संगीताच्या बैठका त्यांनी सुरू केल्या. वयाच्या 18 ते 20 वर्षापर्यंत त्या अखिल भारतीय कीर्तीच्या शास्त्रीय संगीताच्या गायिका म्हणून प्रसिद्धी मिळाली होती त्यांना. आणि मग त्यांनी सावळाचा रंग तुझा म्हटलं आणि उभ्या महाराष्ट्राला वेड लागलं. मग तिथून सुरुवात झाली, भावगीतं झाली, अभंग झाली, भक्तिगीतं झाली, सिनेमातली गाणी झाली, सिनेमातली द्वंद्वगीतं सुद्धा झाली आणि जाळीमध्ये पिकली करवंदसारखी एखादी ठसकेबाज लावणी सुद्धा झाली. एखादा शास्त्रीय संगीत गाणारा, बैठकी करणारा असा दुसरा कुठलाही कलाकार मला माहिती नाही की ज्यांनी एवढ्या विविधतेने त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचं सुगम संगीत सुद्धा म्हटलेलं आहे.
बाई फार छान शिकवायच्या.
असं म्हणायच्या की लहान मुलाला अंजारावं गोंजारावं तसं गावं, खडे स्वर लावू नये. प्रत्येक स्वराआधी नाही तर स्वरानंतर एक कणस्वर असावा, त्याने आवाजाला गोलाई येते आणि असं प्रेमाने गायलं की रसिकही प्रेमाने ऐकतात. त्या सांगायच्या शास्त्रीय संगीत 40 मिनिटापेक्षा जास्त गायचं नाही, नाहीतर पुन्हा तोच तोचपणा येतो. बंदिश गाताना आस्ते अंतरा संपूर्ण म्हणावा, म्हणजे श्रोत्यांसमोर रागस्वरूप सहज उभं राहतं. आलापी शिस्त हवी. अंतऱ्याची आलापी करताना सहज आवाज उंच जाईल तेवढंच गावं. गाताना सुरेलपणा तर पहिलाच, पण बायकांच्या गाण्यात लयकारी पण संयमित हवी आणि तानेत रस असावा, समेवर अगदी सहज यावं. मला असं वाटतं की बाईंची आलापी ही किराणा घराण्याची, लयकारी आग्रा घराण्याची आणि तानेत जयपूर घराण्याचा प्रभाव त्यांच्या दिसायचा. पण तत्व बाईंचं एकच होतं की स्वरांना शरण गेल्याशिवाय गाणं होऊ शकत नाही. बाई फार प्रेमळ होत्या. मैफिलीत साथ संगत करताना मी त्यांना कधी कोणावर रागवलेलं बघितलंच नाही, नाही तर त्याच्यावर खूप गमती होतात. पण बाईंची एक धारवाडची आठवण आहे. बाई सांगायच्या, बाईंनीच सांगितली ती, धारवाडला बाईंचं गाणं होतं आणि बाईंनी झुमऱ्यातली छायानटमधली करत हूँ बंदिश सुरू केली आणि तो तबलजी प्रॅक्टिसच्या वेळेला बरा होता, त्याला जमेच ना झुमरा. बाईने एकदा पाहिलं, दोनदा झालं. बाई म्हणलं काय करू आता? तो म्हणला तुमचा त्याला दीडीच्या वजनाचा प्रश्न होता, दीडीच्या त्यांनी गोंधळ होत होता. बाई म्हणलं मी एकटालाच गाऊ का? मग ते संयोजक होते, ते म्हणले थांबा थांबा, अजून 4-5 तबलजी आलेत कार्यक्रमाला, त्यांना विचारतो. दुसरा झाला, तिसरा झाला, चौथा झाला, झुमरा काही जमेना. शेवटी बाई एकटालाच गायल्या. हे असं फार क्वचित बघायला मिळतं, नाही तर हे लोक गायक लोक नाही नाही मला ह्याच तालात गायचं होतं, एक शब्द नाही त्याच्यावर, बाईच असं साधा गायल्या.
बरं, मी काय बोलणार, कारण माणिक वर्मा या नावामध्येच इतक्या सगळ्या गोष्टी दडल्या आहेत, इतके पैलू आहेत आणि समोर जरी नजर मारली तर मंचावरून समोरपर्यंत या संगीत क्षेत्रातले बरीच धुरीण आहेत. बरं, आमचं कसं आहे, तुमचं संगीत वेगळं, आमचं गीत वेगळं, तुमच्या चाली वेगळ्या, आमच्या चाल वेगळ्या, तुमचे राग वेगळे, आमचे राग वेगळे. आणि त्यामुळे मी विचार करत होतो काय बोलावं, तर म्हटलं ही चूक करून काही चालणार नाही की आपण संगीतावर काहीतरी बोलावं.
आणि मग राणीताईंनी एक कृपा माझ्यावर केली की हे पुस्तक मला आधी दिलं आणि म्हणून मग देवगड प्रवासात मी हे सगळं पुस्तक वाचलं आणि मग ठरवलं की भाई माणिक वर्माजींवर बोलायचं असेल, या पुस्तकावर बोलायचं असेल, शोभाताईंनी खूप चांगली मेहनत केली त्याच्यावर, तर मला जे वाटतं ते मी बोललं पाहिजे. आणि मला असं वाटतं की ते सगळं पुस्तक चाळल्यानंतर असं म्हटलं जातं की व्यावहारिक आणि तात्विक मनुष्याच्या जगण्याच्या दोन पद्धती असतात. ज्या माणसाला जगायचंही व्यावहारिक असतं त्याच्या गुणधर्मातली अपूर्णता म्हणजेच व्यावहारिकता असते. आणि असंही मानलं जातं की जगणाऱ्या त्या व्यक्तीच्या गुणधर्मातली परिपूर्णता हे तात्विक जीवन त्याचं असतं. आणि या अर्थाने परिपूर्ण तात्विक जीवन म्हणजेच माणिक वर्मा यांचं संपूर्ण जीवन आहे, असा माझा त्यातला पूर्ण पुस्तक वाचल्यानंतर नीट योग्य समज झालेला आहे.